नदी, नाळे आणि ओढ्यांना महापूर आलेला बघितला आहे, पण आमच्याकडे तर रस्त्यावरही महापूर येतो. कुणाची लागली नजर महामार्गाला? खड्डेच खड्डे, अपूर्ण रस्ता, अपघातात हजारो बळी गेलेले जीव, निकृष्ट दर्जाचे काम, संथ गतीने महामार्गाचे काम गेली दीड दशकाहून अधिक काळ रखडून राहणे, शासन लोकप्रतिनिधीकडून सदर महामार्गाचे काम पूर्ण होण्यास दुर्लक्ष करणे, महामार्गाचे काम समितीमार्फत केलेला पाठपुरावा तसेच मागणीकडे दुर्लक्ष करणे, महामार्गाचे काम पूर्ण होण्यास सतत देत असलेले डेडलाईन पे डेडलाईन, अनेक ठिकाणी अर्धवट काम करून ठेवणे, पोकळ आश्वासन देणे, अनेक बायपास रोडचे काम वर्षानुवर्ष न होणे अशा विविध अनेक समस्या कारणामुळे शासन प्रशासन यांना जाब विचारण्यासाठी व तीव्र निषेध नोंदवण्यासाठी होम हवन विधी कार्यक्रम कोकण जन आक्रोश समिती अंतर्गत आम्ही आयोजन केले असल्याची बाब कोकण जन आक्रोश समिती रायगड जिल्हा समन्वयक संजोग मानकर यांनी सोमवारी दिनांक बावीस जुलै रोजी बोलताना सांगितले. तमाम कोकणचे नागरिक तसेच समस्त प्रवासी वर्ग यांनी मोठ्या संख्येने सामील होऊन आमच्या संघटनेमार्फत उभे केलेल्या आंदोलनात सहभाग नोंदवून आम्हाला साथ व पाठबळ द्यावे. होम हवन कार्यक्रम रविवारी दिनांक अठ्ठावीस रोजी माणगाव एस टी स्टँड समोर मुंबई गोवा महामार्ग रिक्षा स्टँड जवळ सकाळी अकरा वाजता पार पडणार असल्याचे सांगितले.
मुंबई गोवा हायवे या जो काय महामार्ग आहे, सध्या अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. आपण एक सक्रिय कार्यकर्ता जो जनआक्रोश समिती जे पाठपुरावा करत आहे की हा रस्ता चांगले ते चांगले व्हावा आणि रखडलेल्या कामाला गती मिळावे आणि सध्या ह्या पावसाळ्यामध्ये जो खड्डा पडलेले आहेत त्या संदर्भ विषय आणि येत्या काही दिवसामध्ये गणती गणपतीचा सण हा जवळ आलेले आहे, तो त्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया.
आपण बघतोयच की गेले चौदा वर्ष आपला हा मुंबई गोवा महामार्ग रखडलेला आहे आणि प्रामुख्याने आपण जेव्हा आपले गणेशोत्सव येतो त्यावेळेला दरवर्षीच आमच्या कोकणकरांना कोकणामध्ये जाताना खास खरगयांचा सामोरं करावं लागतं. त्यासाठीच आम्ही हे जेव्हा होम हवन करत आहोत अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रविवार रोजी, तर तो यासाठीच आहे की जेणेकरून आमची कोकणकरांची जी निराशा आहे ती त्या होम हवनमध्ये गडप व्हावी, लुप्त व्हावी आणि या प्रशासनाला, शासनाला, लोकप्रतिनिधींना जाग यावी आणि आमचा कोकणकर, येणारा कोकणकर किमान गणेशोत्सवासाठी तरी सुखासमाधानात त्याच्या गावी जावा आणि त्या सुखासमाधानात परत यावा, यासाठीच आमची तळमळ आहे. तर हीच तळमळ आम्ही आता होम हवनच्या माध्यमातून सर्वांना सांगत आहोत. समस्त कोकणकरांना आमचं आव्हान आहे की या आमच्या होम हवनसाठी हे फक्त आम्हीच नाही तर हा होम हवन आपल्या सर्वांच्या माध्यमातून, समस्त कोकणकरांच्या माध्यमातून होणार आहे. तरी सर्वच सामाजिक संघटना आहेत, सर्व कोकणकर असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वांनीच इथे येऊन आमच्या त्या होम हवनमध्ये सहभाग घेऊन एक चांगला असं शासनाला आपण होम हवनचा कार्यक्रम राबवायचा आहे, जेणेकरून पुढचं शासन असेल, प्रशासन असेल, ठेकेदार असतील, हे चांगले काळजीपूर्वक हे काम करतील आणि आमचं कोकणकर गणपतीमध्ये गणेशोत्सवात जाताना आनंदात जाईल आणि आनंदात येईल, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.